नमस्कार, Maharashtrachi Bhumi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरचे स्वागत. आज आपण आलेलो आहोत भीमा कोरेगाव या ठिकाणी. राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यार्थी संघटना पुणे या संघटनेमार्फत दरवर्षी येणाऱ्या भीमा अनुयायांसाठी या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित झालेला आहे. आपण या ठिकाणी व्हिजिट देऊया, बघू किती रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलंय आणि हे सर्व समोर दिसणारे संघटनेची टीम आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. यांच्या दरवर्षीचे संघटनेमार्फत समाजासाठी काय योगदान असेल. सर, जय भीम. सर, आपलं नाव?
मी प्रमुख आकाश सुखदेव शिंदे, राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यार्थी संघटना.
सर, आपण जे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, हे तुम्ही या वर्षीपासून सुरू केलंय का गेल्या वर्षीपासून करताय?
गेल्या 3 वर्षापासून आम्ही राजर्षी शाहू महाराज विद्यार्थी संघटनेतर्फे भव्य रक्तदान शिबिर व भव्य शासकीय योजनांचा माहिती प्रचार प्रसार कार्यक्रम घेत आहोत.
सर, तुमच्या संघटनेचा मेन उद्देश काय आहे समाजाचा?
समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला SC, ST, OBC general प्रत्येक घटकातल्या विद्यार्थ्याला त्या शासकीय स्कीम असतात त्याची माहिती व्हावी, प्रचार प्रसार व्हावा, त्या योजनेचा त्याला लाभ भेटावा व त्याची परिस्थिती नाजूक असली तर त्याला त्या योजनेतून एक ध्येय मिळतं, ध्येय तो गाठू शकतो. त्यासाठी त्या योजनांचा माहिती प्रचार प्रसार आम्ही आमच्या संघटनेमार्फत करतो. तोच आमचा प्रमुख हेतू आहे.
आज जे भीमा अनुयायी या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी संपूर्ण भारतात नव्हे तर परदेशात या ठिकाणी आले, तर या आपल्या रक्तदान शिबिराला अनुयायांचा कसा प्रतिसाद मिळाला आहे?
जसं पार्श्व महाराजांनी 48,000 पुतळ्यांचा स्थापना केला, त्याचप्रमाणे ह्यावेळेस 40 ते 50 लाख भीम अनुयायी येऊन आपल्या विजयस्तंभाला मानवंदना दिले. त्यातीलच आमच्या रक्तदान शिबिराला सुद्धा मोठ्या प्रमाणात भीम सैनिकांनी रक्तदान करून प्रोत्साहन दिले, त्याबद्दल त्यांचे आभार.
धन्यवाद सर. जय भीम. आपलं नाव? आपल्या या जे राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यार्थी संघटना आहे, या संघटनेचं मेन उद्देश काय आहे?
आम्ही सगळे स्टुडंट आहोत, वेगवेगळ्या कॉलेजमधून एकत्र आलेलो आहोत. आम्ही विविध शासकीय योजनांची माहिती देतो, ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. समाज कल्याण थ्रू असेल किंवा मग बाकी कॉलेजमध्ये जाऊन असेल, वेगवेगळे प्रोग्राम्स घेऊन असतील, त्याची माहिती पोहोचवण्याचं काम करतो आम्ही. जो जेवढे मुलं आमच्यासोबत आहेत ते सगळे कॉलेजचे स्टुडंट आहेत.
आज या राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यार्थी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अनिकेतजी बनसोड यांच्याशी चर्चा करूया. सर, जय भीम.
जय भीम सर्वांना. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या आणि 270 भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातील भीम अनुयायांना सर्वप्रथम मानाचा क्रांतिकारी जय भीम.
सर, आपण जे छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने हे विद्यार्थी संघटना सुरू केली, तर या संघटना सुरू करण्यामागचं आपलं मेन उद्देश काय?
सर्वप्रथम तर ही संकल्पना शाहू विचारांना देऊ गती, साधू सर्वांगीण प्रगती आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांच्या ज्या काही विविध अडचणी निर्माण होतात या अडचणींचा सामना करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या हिताच्या ज्या काही शासनाच्या योजना आहे या योजना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याच्या एका उद्देशातून मी व माझे सर्व सहकारी मित्र आम्ही सर्वांनी मिळून ही संघटना स्थापन केली. प्रामुख्याने शाहू महाराजांचं नाव आपण या संघटनेला दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं शाहू महाराजांच्या या स्कॉलरशिपमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशामध्ये शिक्षण घेऊ शकले आणि शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा वसा कुठेतरी चालवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्या, प्रमुख हितांसाठी आमची संघटना सदैव तत्पर आहे. हा एक प्रामाणिक उद्देश ठेवून विद्यार्थी हित, समाज हित या सर्व गोष्टी आम्ही प्रामुख्याने लक्षात ठेवून आम्ही या विद्यार्थी संघटनेची स्थापना केली.
सर, आपल्या या संघटनेचा मेन उद्देश काय?
सर्वप्रथम तर या संघटनेचं मेन उद्दिष्ट हेच आहे की समाजामध्ये जो काही अन्याय अत्याचार होतो आहे, आज आपण बघतो की ज्या काही पद्धतीनं विद्यार्थ्यांवरती ज्या काही शासनाच्या योजना आहे, बरेच विद्यार्थ्यांना माहिती नसतात की नेमकं योजना काय आहे. परदेशी शिष्यवृत्तीसारख्या योजना असतात, त्याचबरोबर जो काही शासनातर्फे राबवलेल्या योजना असतात या योजनांना अपुरा निधी पडतो. या संपूर्ण मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा करण्यासाठी मंत्रालयातून खेचून निधी आणण्याचं कार्य गेल्या 3 वर्षापासून आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून करतो. याची जर परिणती लक्षात घ्यायची झाली तर महाराष्ट्रामध्ये सरकारने एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना राबवली होती. या स्वाधार योजनेच्या माध्यमातून गेली 3 महिने आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन केलं आणि या आंदोलनाची परिणती अशी झाली की आपण बघू शकतो की आताच नेमकं काही दिवसांच्या पूर्वीच जे काही नवीन आलेले समाज कल्याण मंत्री आहे या समाज कल्याण मंत्र्यांनी या शासन निर्णयामध्ये बदल केला. हे सर्वात मोठं यश हे आम्हा सर्व विद्यार्थ्यांचं आहे, आम्हा सर्व चळवळीचं आहे. प्रामुख्याने हा उद्देश ठेवून आम्ही समाजामध्ये आम्ही या विद्यार्थ्यांसाठी सदैव कार्य करत आहोत.
सर, 207व्या शौर्य दिनानिमित्त जो आपण भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे, याला अनुयायांचा कसा प्रतिसाद मिळाला?
सर्वप्रथम प्रचंड असा उत्कृष्ट प्रतिसाद या संपूर्ण भीम अनुयायांनी या ठिकाणी दिला. आमचं जे टार्गेट होतं 207, कारण 207वा भीमा कोरेगाव शौर्य दिवस होता, 207 प्लस करायचा आमचा विचार होता, परंतु त्यापेक्षा अनपेक्षित असा प्रचंड भरघोस असा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. आमची ही जी संपूर्ण टीम आहे या संपूर्ण टीमच्या या प्रयत्नातून आपण बघतो की हा भव्य दिव्य रक्तदान सोहळा या ठिकाणी यशस्वी झाला. त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे व छत्रपती राजर्षी शाहू महाराज विद्यार्थी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक विविध शासकीय योजनांचा जनजागृतीचा कार्यक्रम ठेवलेला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जवळपास तमाम ज्या काही आंबेडकरी अनुयायी आले होते त्या अनुयायांपर्यंत आपल्या शासकीय योजनांचा प्रचार प्रसार झालेला आहे. माझी ही संपूर्ण टीम, माझी ही संपूर्ण कार्यकारिणी अगदी खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी होती. या सर्वांच्या भरोशावरती मी हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो. या संपूर्ण टीम माझ्या पाठीशी उभी आहे याचा मला आजही सार्थ अभिमान वाटतो आहे. सर्वांचे मनपूर्वक आभार.
सर, आजच्या शौर्य निमित्त आपण आपल्या समाजातील बांधवांना काय संदेश देता?
सर्वप्रथम एकजूट ही संपूर्ण महत्त्वाची आहे, कारण आपण बघतो की एकतेचं बळ काय असलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करायचा नारा दिला, तर संघर्ष करायचा असेल तर एकता महत्त्वाची आहे आणि एकता जर टिकून ठेवायची असेल तर संघटन महत्त्वाचं आहे. त्यामुळे संघटित होऊन चळवळ कशी अधिक मजबूत करता येईल यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. आणि ज्या काही समाजातील तरुण आहे, या तरुणाने जे बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचा मार्ग दिलेला आहे, हा शिक्षणाचा मार्ग आपण आत्मसात केला पाहिजे. हे आत्मसात करत असताना विद्यार्थ्यांना ज्या काही अडचणी येतात, त्यामध्ये स्कॉलरशिपच्या योजना असेल किंवा विद्यार्थ्यांवरती प्रत्येक ठिकाणी जो काही अन्याय अत्याचार होतो, त्या अन्याय अत्याचाराला प्रतिकार करण्यासाठी विद्यार्थी शाहू संघटना महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांच्या पाठीशी एक खंबीरपणे ढाल घेऊन उभी आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण विद्यार्थ्यांनी ज्या काही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, 500 महार शूरवीरांचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यार्थी संघटनेचा.
प्रतिनिधी विश्वनाथ गोडके, कोरेगाव भीमा, पुणे.